मुंबईतील गणेशोत्सवादरम्यान Fire and Security Association of इंडियाकडून एक महत्त्वाचा उपक्रम राबवण्यात येतोय. यात सुरक्षेच्या उपाययोजना केलेल्या गणेश मंडळांना सुरक्षितता आणि सुरक्षा गणेश मंडळ पुरस्कार देण्यात येतोय. या सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक अवस्थी यांनी.
मुंबईमध्ये वाजत गाजत धूमधडाक्याने गणेश उत्सव साजरा होत आहे आणि आपण इथे सह्याद्री क्रीडा मंडळ तिलकनगर इथे उपस्थित आहोत. आणि जेव्हा असं प्रकारचं मोठं किंवा लहान अ, मित्रमंडळ आणि पंडाल असतात, त्याच्यामध्ये भाविकांची खूप गर्दी होते. एक प्रश्न महत्त्वाचा असतो जे असतो सिक सेफ्टी आणि सिक्युरिटीचा. त्या संदर्भाने आपण इथे बघू शकतो की Fire and Safety Association of इंडियाद्वारे एक मोहीम चालत आहे आणि त्याप्रमाणे मुंबई fire brigade, B M C disaster management, civil defence हे यंत्रणा इथे येऊन मोठा असो किंवा लहान असो असा पंडालमध्ये सेफ्टी आणि सिक्युरिटीसाठी काय प्रबंधन केलेले आहे त्या संदर्भात ते इन्स्पेक्शन करत आहे. आणि जे पंडाल अ, मध्ये सर्व सिक्युरिटी आणि सेफ्टीचे प्रोव्हिजन बरोबर असतील त्यांना ते मार्किंग देऊन नंतर त्यांना अवॉर्ड पण भेटतो. अशी एक प्रक्रिया वर्षानुवर्ष फायर आणि सेफ्टी असोसिएशन ऑफ इंडियाद्वारा अ, केलेली आहे. इथे आपण बघू शकतो मुंबई फायर ब्रिगेडचे अधिकारी इथे आपल्याला रेटिंग देताना आपण पाहू शकतो. वर्षानुवर्ष अशी प्रक्रिया हे लहान असो किंवा मोठे पंडालमध्ये अशी प्रक्रिया राबवत आहे. काय महत्त्व आहे त्याचं तुम्ही सांगणार?
अ, हे महत्त्व हेच अ, हा महत्त्व आहे की आम्हाला हे सेफ्टी आणि सिक्युरिटीच्या बाबतीत अ, खूप जानकारी सर्वांना द्यायची आहे और हमें चाहते हैं हम ये कि ये वो लोग बेटर करते जाए कि आज हमने जो किया है, हमने जो इनपुट दिया है, नेक्स्ट ईयर जब हम आए तो उनकी जो से पंडाल है वो और सेफ रहे और ऐसा रहे कि कोई जो भक्तजन यहाँ आ रहे हैं उनको कभी कोई नुकसान नहीं पहुंचना चाहिए. के साथ मुंबई फायर ब्रिगेड है, बी एम सी के डिजास्टर मैनेजमेंट जो सेल है, जो हर हर तरह के जो इमरजेंसी के लिए जो वो प्रिपेयर्ड होते हैं, फिर वो फ्लड हो, कोई तरह का फ्लैश फ्लड्स होते हैं. अ, हमने हमारे साथ सिविल डिफेंस वालों को भी लिया हुआ है, जो रिजर्व पुलिस है इंडिया की, वो लोग भी हमारे साथ है. तो इन सब को हम साथ में लेके चलते हैं कि उनका भी योग हमें पता चले कि उनके तरफ से उन लोग क्या एक्सपेक्ट करते हैं पंडाल में.
पंडालमध्ये भाविकांची सेफ्टी आणि सिक्युरिटी फार महत्त्वाची असते. लहान पंडाल असो किंवा मोठा पंडाल असो, त्यामध्ये काय प्रोव्हिजन सेफ्टी आणि सिक्युरिटीसाठी आहे आणि त्यांना मार्किंग देऊन, त्यांना अवॉर्ड देऊन त्यांना प्रोत्साहन देतात. अशी ही मोहीम अ, मुंबईमध्ये सर्व पंडालमध्ये फायर आणि सेफ्टी असोसिएशन ऑफ इंडियाद्वारे करण्यात आलेली आहे. आणि अतिमहत्त्वाचा जे आहे ते भाविकांची सेफ्टी आणि सिक्युरिटीबद्दल हे पूर्ण मोहीम ते वर्षानुवर्ष अशी राबवत आहे. कॅमेरामॅन संदेश बैकरसाठी सोबत अभिषेक अवस्थी, N D T V Marathi.